आपत्कालीन परिस्थितीत केज तालुक्यातील जनतेला दिलासा देणारे आणि मदतीला स्वतः धावून येणारे कर्तव्यात दक्ष असलेले आदरणीय राकेशजी गिड्डे साहेब, तहसीलदार केज यांच्या कार्याचा आम्हा केजकर जनतेला अभिमान आहे, असे लेक लाडकी अभियानाचे बाजीराव ढाकणे यांनी म्हटले आहे. केज तालुक्यात सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीचे व पिकांचे प्रचंड नुकसान झाले होते. त्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत आज तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत देण्यासाठीची सर्व प्रक्रिया पूर्ण केल्या आहेत. त्याबद्दल आदरणीय राकेशजी गिड्डे साहेब यांचे खूप
सर्वांना नमस्कार. मी राकेश गिड्डे, तहसीलदार केज. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जे अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं नुकसान झालं होतं, त्यासाठी केज तालुक्यासाठी एकूण नव्वद हजार तीनशे पस्तीस शेतकऱ्यांना एकोणनव्वद कोटी रुपये आपल्या तालुक्याला अनुदान प्राप्त झालेलं आहे. त्याच्या गावनिहाय याद्या आपण पोर्टलवरती अपलोड केलेल्या आहेत. तसेच ज्या याद्या अपलोड केलेल्या आहेत त्याची एक कॉपी संबंधित ग्रामपंचायत व गावातील ग्रुप्सवरती आम्ही शेअर केलेली आहे. सर्वांना माझी विनंती आहे की त्यांनी त्या यादीमध्ये आपलं शेती पिकाचं नुकसान झालं असेल तर त्यामध्ये आपलं नाव आहे का तपासावं. जर नाव नसेल तर गावातील तलाठी, ग्रामसेवक व कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधावा. त्यांच्याकडे बँक डिटेल्स, संबंधित शेतजमिनीचे सात बारा व आधार क्रमांक याची त्यांना माहिती द्यावी व त्यांना अपलोड करण्यासाठी सांगावे. ज्यांनी फार्मर I D काढला असेल त्यांना ई के वाय सी करण्याची कोणतीही आवश्यकता नाही. तथापि ज्यांनी फार्मर I D काढला नसेल त्यांना मात्र लगतच्या सी एस सी केंद्रावरती जाऊन ई के वाय सी करून घेणं बंधनकारक आहे. संबंधित ई के वाय सी करण्यासाठी आपल्याला कोणतंही शुल्क द्यावे लागणार नाही. अशा शुल्काची जर मागणी करण्यात आल्यास कृपया तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा. आपली कोणतीही शंका जर असेल तर तलाठी, मंडळ अधिकारी आणि तहसीलदार यांच्याशी आपण थेट संपर्क साधू शकता. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.